व्हायरल व्हिडिओ, या डान्सचे नाव तरी काय असावे? म्हशीच्या अंगावरती केला डान्स. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, तर वि विविध प्रकारचे नृत्य हे सादर केले जातात. सध्या चर्चेत असणारे गौतमी पाटीलसुद्धा डान्सने चांगले चर्चेत आलेले आहे आणि तोच डान्स करण्यासाठी या दोन महिला चक्क म्हशीच्या अंगावरती गेलेल्या आहेत. बऱ्याच नेटकऱ्यांनी अशा काही मजेशीर कमेंट दिलेल्या आहेत की उभरते हुए सितारे, बिना अकलेचे तारे, असे बऱ्याच लोकांनी या व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आणि हा डान्स वेगवान पद्धतीने म्हणजेच वेगाने सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे आणि या डान्सलासुद्धा बऱ्याच प्रतिक्रिया आलेल्या आहेत. कोणी चांगले प्रतिक्रिया दिले तर कोणी वाईट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपणास काय वाटते, आपण हे कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवू शकता.